नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो ladki bahin yojana बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे आले नाहीत. त्याचबरोबर बऱ्याच लाडक्या बहिणींचे अर्ज अद्यापही भरायचे बाकी आहे. परंतु तुम्ही जर स्वतः अर्ज भरत असाल तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी आता वेबसाईट घेत नाही. तर मग आता त्यासाठी त्यावर मेसेजसुद्धा येत आहे की तुम्हाला जर लाडक्या बहीण योजनेचा अर्ज भरायचा असेल तर आता अंगणवाडी सेविका यांच्याकडेच तुमचा अर्ज भरावा लागणार आहे. तर मग आता हे का झालं? तर या अगोदर अर्ज तर स्वतः भरता येत होता, मग आता अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज का भरावा लागत आहे? तर मित्रांनो, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्जाची मुदतवाढ आता वाढवण्यात आली असून नव्या मुंबईतील गैरप्रकार झाला होता, तर या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत गैरप्रकार घडल्याने समोर आलं होतं. तर या प्रकरणात दोषी व्यक्तीवर गुन्हासुद्धा दाखल करण्यात आला असून त्यांना अटकसुद्धा करण्यात आली आहे. तर मग आता हा गैरप्रकार होऊ नये किंवा यामध्ये बोगस काम होऊ नये या अनुषंगानं राज्य सरकारने आता थेट हा अर्ज अंगणवाडी सेविका यांच्याकडे भरण्यासाठी सांगितलं आहे. तर मग आता ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नसतील त्यांचं आता काय आहे? तर राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत राबवण्यात येणारी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत याची मुदतवाढसुद्धा करण्यात आली आहे. आणि या योजनेत सध्या जुलै आणि ऑगस्टच्या टप्प्यात जवळपास एक कोटी एकोणसाठ लक्ष रुपये आणि लाभार्थ्यांना चार हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांचे वाटप सुद्धा करण्यात आलं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने हा निर्णय कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला असून आता साडेचार हजार रुपये थेट महिलांच्या खात्यावर जमासुद्धा करण्यात येणार आहे. तर या महिला योजनांच्या अंतर्गत महिलांना तीन महिन्याची रक्कम एकत्रितपणे मिळणार असून ज्यांनी सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज भरले आहेत त्यांच्या खात्यात थेट साडेचार हजार रुपये जमा आता होणार आहे. तर डी बी टी प्रणालीद्वारे ही रक्कम थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल, त्यामुळे लाभार्थी महिलांना त्वरित आर्थिक मदत आता मित्रांनो मिळणार आहे. परंतु मित्रांनो, त्या अगोदर ज्या ज्या महिलांनी अर्ज केले आहेत आणि त्यांचे अर्ज अप्रुव्हलसुद्धा झाले आहेत, परंतु त्यांना तरी सध्या पैसे आले नाहीत. तर मग त्यांना पैसे का आले नाही? तर त्यांचं जवळपास त्यांच्या खात्याला आधार लिंक नसेल किंवा त्यांचं खातं अपडेट नसेल, त्यामुळं या महिलांना ही रक्कम मिळाली नाही. तर आता तुम्ही अर्ज केला आहे, तुमचा अर्ज अप्रुव्हल झाला आहे, परंतु तुमच्या खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही हे सर्वप्रथम तुम्हाला पाहायचं आहे. तर या संबंधित महत्त्वाचा व्हिडिओसुद्धा आपण बनवून ठेवला होता, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आधार लिंक आहे किंवा नाही हे घरबसल्यासुद्धा पाहू शकता. त्याचबरोबर तुमच्या खात्याला जर आधार लिंक नसेल तर त्वरित आधार लिंक करा, जेणेकरून पंचेचाळीसशे रुपयाचा जो हप्ता, जे तीन टप्प्याचा हप्ता एकत्रित पडणार आहे यापासून तुम्ही मुकणार नाही. त्यामुळे तुमचं खातं अपडेट नक्कीच करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर अद्यापर्यंत लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज केला नसेल तर त्वरित अर्ज करून घ्या आणि डायरेक्ट पंचेचाळीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि एक शेअर नक्कीच करायचा आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात.